ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टीईटी परीक्षा विरोधात शैक्षणिक व्यासपीठाचा 4 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मुकमोर्चा. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवी वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांनी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीबाबत महाराष्ट्र शासनाने त्वरित पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करावी व सध्या सेवेत असलेल्या सर्व शिक्षकांना टीईटी परीक्षेची सक्ती करू नये या मागणीसाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठातर्फे शनिवारी 4 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्याचा निर्णय विद्याभवन येथे झालेल्या शैक्षणिक व्यासपीठाच्या सभेत घेण्यात आला. ही सभा शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली व व्यासपीठ अध्यक्ष SD लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. मूक मोर्चाचे नियोजन करण्यासाठी या सभेत आमदार जयंत आसगावकर, SD Lad, Dada Lad, Prabhakar Arde, BG Borade, Bharat Rasale, Pramod Taundkar, Rajaram Varute, Rajendra Kore, Sudhakar Sawant, Vilas Pingale, Santosh Ayre, Prasad Patil, Umesh Desai, Sambhaji Bapat आदींनी चर्चेत सहभाग घेतला. याप्रसंगी राज्य शिक्षक पुरस्कार विजेते मुख्याध्यापक डॉक्टर DS Ghugare व शिक्षक नेते भरत रसाळे यांना महात्मा गांधी जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल व्यासपीठातर्फे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी चेअरमन राहुल पवार, सचिव RY Patil, प्राध्यापक CM Gaikwad, Sudhakar Nirmale, Prabhakar Herwade, Rajesh Varak, Babasaheb Ransing, Dhanaji Patil, Satish Lohar, Sandeep Pathare, Rajaram Sankpal, Suresh Someshwar, SK Patil, Bajirao Kamble, Prasad Poddar, Nandkumar Inamdar, Shivaji Bhosale, Shivaji Sonalkar, Manohar Jadhav, Sanjay Gangan, Pratap Deshmukh आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.